ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता खूप इंटरेस्टिंग एपिसोड पाहायला मिळणार आहे. म्हणजे रविराज स्वतः इथे आता मधुभाऊंना न्याय मिळवून देणार आहेत. हो, स्वतः रविराज न्याय मिळवून देणार आहेत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांची साथ देणार आहे ती म्हणजे प्रतिमा. प्रतिमा आणि रविराज मिळून आता प्रिया आणि महिपत त्याचबरोबर दामिनी यांचा पर्दाफाश कसा करणार? आणि दामिनीला वाटत असतं की आपण मधुभाऊंना अडकवतोय, पण या ट्रॅकमध्ये तीच कशी अडकणार आणि तिच्याबरोबर महिपतची पण आता इकडे रविराज स्वतः वाट लावत मधुभाऊंना न्याय मिळवून देत स्वतःच्या मुलीलाच म्हणजे आता खोटारड्या तन्वीला सुद्धा शिक्षा कशी देणार? आणि रविराजांच्या एका गोष्टीमुळे दामिनी, महिपत आणि आता प्रिया या सगळ्यांची कशी भंबेरी उडाले, सगळेजण कसे या ट्रॅकमध्ये अडकलेत पाहू. इकडे आता प्रतिमाने ज्या वेळेला हे खुनाचं सत्य ऐकलेलं असतं त्याच वेळेला सुमनसुद्धा वरतून बा आपल्या त्या रूमच्या बाहेर उभी असते आणि तिने पण ते सत्य ऐकलेलं असतं. आणि ज्या वेळेला प्रिया निघून जाते आणि त्याच वेळेला सुमन आता सांगायला लागते की हो वहिनी, बरोबर आहे, मी तुमचं बोलणं ऐकलं, तन्वी तुम्हाला खोटं बोलली की तुम्ही आता खून नाही तर ऊन आहे, पण मी ऐकलं हे दोघंजणं खुनाचं आता इकडे लपवाछपवीचं काहीतरी बोलत होते. आणि त्याच वेळेला रविराज म्हणतात कोण, नागराज आणि आता इकडे तन्वी? यावरती सुमन म्हणते हो भाऊजी, ते दोघंजणं खून दाबायचा, खुनाची गोष्ट हे करायची असं काहीतरी बोलत होते आणि मधुभाऊंच्या संदर्भातच बोलत होते. म्हणजे मधुभाऊंची ही जी काही आत्ता बातमी येते ना त्या संदर्भातल्या काहीतरी गोष्टी यांना माहिती आहेत. रविराज विचार करतात नाही आता तर माझा तन्वीवरती बिलकुल विश्वास नाही आहे, ही काहीही करू शकते, पण ह्या सगळ्यामध्ये नागराजचा काय संबंध? नागराज आणि महिपत यांना आता आपण याच्या आधीसुद्धा एकटं पाहिलं होतं, दोघंजणं एकमेकांच्या सोबत होते, हे तन्वीनेच आपल्या समोर आणलं होतं, म्हणजे तन्वी पण या सगळ्याचा पार्ट आहे का? आणि मग तो प्रतिमाला म्हणतो तू काय ऐकलं होतंस? प्रतिमा आणि सुमन दोघी सांगायला लागतात की काय काय सगळं ऐकलं होतं ते. त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, ते सांगत होते की एका खुनाच्या ह्याच्यामध्ये मधुभाऊंना नाही अडकवू शकलं तर हा दुसरा खुनाचा व्याप जर का समोर आणला तर मला पण यात अडकवेल तो महिपत. असं म्हटल्यावरती रविराजांचा विश्वास बसतो आणि रविराज म्हणतात काळजी करू नको प्रतिमा, मी या प्रकरणाच्या मुळाशी जाणार आणि आत्तापर्यंत केलेल्या सगळ्या चुका मी धुवून काढणार आहे. ती दामिनी खोटारडी आहे, त्या दामिनीनेच हा डाव रचलाय. यावरती प्रतिमा म्हणते हो, ती बोलत होती की दामिनीने हे सगळं करायची काय गरज होती असा सुद्धा मी विषय ऐकला. मग मात्र रविराजांची खात्री पटते की दामिनी, महिपत, नागराज आणि प्रिया हे मिळून मधुभाऊंना आता अद्दल घडवतायत किंवा मधुभाऊंना मुद्दाम शिक्षा घडवतायत. आता बास झालं, आता काहीही झालं तरीसुद्धा मी केलेली चूक मीच सुधारणार. आणि मग रविराज आता असे काही पेटून उठतात की दामिनी आणि महिपत यांची आता भंबेरी उडते. तोपर्यंत इकडे अटकपूर्व जामीन आल्यामुळे अर्जुनच्या इथून आता खूप मोठं मधुभाऊंना दिलासा मिळतो. मधुभाऊंना आता अर्जुन वाचवतो को म्हणजे जेलमध्ये जाण्यापासून. आणि तो आता पोलिसांना सांगतो हे बघा मी यांचा वकील आहे, या संदर्भात अटकपूर्व जामीन जरी यांना मिळाली असले तरीसुद्धा तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही एक काम करा, मला या केससंदर्भात सगळी डिटेल माहिती हवी, कारण मी यांचा वकील आहे. यावरती इन्स्पेक्टर म्हणतात ठीक आहे, तुम्ही या, तुम्ही या सगळ्यामध्ये आता आपण भेटूया आणि त्यानंतर जी काही डिटेल माहिती हवी ती घ्या तुम्ही. असं म्हटल्यावरती अर्जुन त्यांचा नंबर घेतो आणि नंबर घेऊन मग मात्र या सगळ्यामध्ये तो आता भेटायला जाणार. इकडे प्रिया नाटक सुरू करते, म्हणजे आता हे मधुभाऊ इथे आहेत म्हणजे इथे पोलीस येणार, आपल्या घरात सतत पोलीस येणार, मला हे अजिबात जमत नाही आहे, मला असं वाटते मधुभाऊंना इकडून हकलून द्या, मधुभाऊ इथे राहिले तर आपल्या घरावरचं संकट अधिक वाढत जाईल. यामध्ये आता इकडे प्रताप मात्र याचा पूर्ण विरोध करतो आणि तन्वी काय बडबडतेस तू, अगं मधुभाऊंना या सगळ्यामध्ये आता बाहेर काढून काय होणार आहे, तू सुद्धा त्या खुनाची साक्षीदार आहेस. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते प्रताप मला सुद्धा हिचं म्हणणं पटते. प्रताप म्हणतो बिलकुल नाही, मी या सगळ्याच्या विरोधात आहे, काहीही झालं तरीसुद्धा अर्जुन या घरचा मुलगा आहे, सायली त्याची बायको आहे आणि जर ते तिचे मानस वडील आहेत तर ते इथेच राहणार. यावरती सायली आता थोडीशी उदास होते, कारण पुन्हा मधुभाऊंच्या याच्यावरती प्रश्नचिन्ह उगारलेलं असतं. त्यावरती अर्जुन म्हणतो जर का खरंच तुम्हाला शि त्रास होत असेल ना मधुभाऊंचा तर मी मधुभाऊंना घेऊन मी पण बाहेर पडेल. त्यावरती आता इकडे प्रताप सांगायला लागतो कुणी कुठेही जाणार नाहीये, मधुभाऊ इथेच राहणार, तन्वीला भीती वाटत असेल तर तिने आपल्या माहेरी जाऊन राहावं काही दिवस. आता प्रतापने खूपच मोठी आता इकडे योजना केलेली असते आणि प्रताप पूर्णपणे प्रियाच्या विरोधातच करत असतो, कारण त्याला माहिती असतं ही काही ना काहीतरी कुरघोड्या करतच आहे आणि ही काही ना काहीतरी या सगळ्यामध्ये आता उलटी पालटीच करते. प्रियाचा हा हे चालत नाही, पण आता प्रिया विचार करते मला ना या सगळ्यामधून वाचायला पाहिजे. तोपर्यंत प्रिया महिपतला भेटायला येते. महिपतला भेटायला आल्यावरती ती आता महिपतला सांगायला लागते, बघा तुम्ही हे जे काही प्रकरण उकरून काढलेत ना ते प्रकरण उकरून काढून तुम्ही खूप मोठा आता इकडे आमच्या ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे. म्हणजे आता इकडे माझी जर का चौकशी झाली तर माझी चौकशी झाली तर मला या सगळ्यामध्ये अडकायला होईल. यावरती आता इकडे महिपत म्हणतो ए तुझं अडकणं बिडकणं ठेव बाजूला, तुला या सगळ्यामध्ये मी काही सांगते ना ते ऐक पहिलं, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा तू या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व आहेस, मुळातच या प्रकरणात इन्व्हॉल्व आहेस ना म्हणूनच तुझं अस्तित्व आहे. नाहीतर यावरती प्रिया म्हणते हो पण तुम्ही हे सगळं जे काही करताय ना त्यामुळे मला आता भीती वाटायला लागले. यावर महिपत म्हणतो काळजी करू नकोस. मग प्रिया म्हणते ती बॉडी कोणाची आहे? यावरती महिपत म्हणतो ती हरीशची बॉडी आहे. आता मात्र प्रिया गडबडते, हरीश म्हणजे हा इथला आश्रमातला माणूस आहे, या महिपतने खूप मोठा प्रॉब्लेम करून ठेवलेला आहे असा ती विचार करते. आणि प्रियाचा पाठलाग करणारे रविराज हे सगळं ऐकतात, म्हणजे त्यांना कळतं की हरीशचा खून हा महिपतने केलाय. हरीशचा खून महिपतने केला असला तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता प्रिया आणि नागराज इन्व्हॉल्व आहेत हे रविराज ऐक हे ऐकल्यावरती रविराज विचार करतात अच्छा म्हणजे हरीशची साक्ष तर रविराजांनीच घेतलेली असते आणि त्यामुळे रविराज हरीशला ओळखत असतात आणि ती बॉडी हरीशची आहे हे समजल्यावरती रविराज विचार करतात. पण हरीशने त्यानंतर एकदा पुन्हा रविराजांची भेट घेतलेली असते आणि रविराजांना सांगितलेलं असतं की महिपतने मला धमकवल्यामुळे मी मधुभाऊंच्या विरोधात साक्ष दिले. आता हीच गोष्ट रविराज वापरणार असतात, कारण महिपतने धमकवले याबद्दलचा पुरावा रविराजांच्या हातात असतो आणि त्यातच आता प्रिया इन्व्हॉल्व आहे हे रविराजांना कळालेलं असतं. म्हणून रविराजांनी आता दुहेरी प्लॅन केलेला असतो. महिपत दामिनीला अडकवायचा आणि त्याचबरोबर तन्वीचा पर्दाफाश करायचा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रविराजांनी खूप मोठी युक्ती करत अर्जुनला भेटायला बोलवलेलं. अर्जुनला भेटायला बोलल्यावर ते रविराज म्हणतात, हे बघ, मला खूप मोठी माहिती हाती लागलेली आहे. मी याआधी मधुभाऊंना विरुद्ध केस लढत होतो, पण त्याचा मला पश्चाताप आहे आणि त्या संदर्भात मी तुला काही माहिती सांगायला आलोय. त्यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर, खरंच मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती, तू मला मदत करशील याची मला खात्रीच होती. त्यावरती मग अर्जुन सांगायला लागतो, तू मला सांग मी काय करू. यावरती रविराज म्हणतात, ती बॉडी हरीशची आहे आणि मधुभाऊंच्या विरोधात त्याने साक्ष दिली होती, मीच त्याची साक्ष घेतली होती. पण त्यानंतर त्यानंतर मग आता इकडे आम्ही ना म्हणजे तो नंतर पुन्हा मला एकदा भेटायला आला होता आणि भेटायला ज्या वेळेला आला ना तेव्हा त्याने लिखितमध्ये मला एक चिठ्ठी देऊन गेला, कारण त्यावेळेला तिकडे तन्वी होती. बोलताना तो खूप काही वेगळं बोलला, पण त्यानंतर मग आता तो मला चिठ्ठी देऊन गेला आणि त्या चिठ्ठीमध्ये त्याने मला सांगितलेलं होतं की त्याला महिपतने धमकी दिली, माझ्याकडे तो पुरावा आहे. यावरती अर्जुन म्हणतो, आता मला सगळ्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. मी सांगू का सिनियर, तर ही दामिनी ही खोटी केस करून आता मधुभाऊंना अडकवत आहे. हरीशने तुझ्याकडे येऊन ज्या वेळेला हे सांगितलं, हरीशने सांगितलं की तू या सगळ्यामध्ये आता म्हणजे तो महिपत खोटा आहे म्हणून महिपतने त्याला मारलं, पण हे कोर्टासमोर न आल्यामुळे दामिनीने उलटी चाल खेळली आणि आता त्यामध्ये दामिनीच अडकलेली आहे, कारण तू माझ्यासोबत आहेस. खरंच तुझे किती आभार मानू तितके कमी आहेत. यावरती आता इकडे रविराज म्हणतात, पण इतकंच आपल्याला करून चालणार नाही, तर आपल्याला या सगळ्यामध्ये तन्वीचा सुद्धा हात आहे का हे काढून घ्यायला पाहिजे. त्यासाठी काय करायचं असं अर्जुन विचारतो. रविराज म्हणतात, मी त्यासाठी आज घरी येणार आहे. घरी आल्यावरती सगळ्यात पहिले आणि आता सगळ्यात पहिले मी आता तिचीच चौकशी करणार आहे उलटी सुलटी. ती सत्य सांगेल, कारण तिच्यावरती आल्यावरती ती सगळं सत्य सांगून टाकेल आणि मग दामिनीला मी कसा अडकवतो ना ते तू बघ. कारण आत्ताच्या घडीला र मधुभाऊंच्या समोर आता कोणताही जर का हे आला, कोणताही जर का अडथळा आला त्यांच्या हे केस लढण्यामध्ये, तर मधुभाऊ कायमचे जेलमध्ये जातील आणि ते मी होऊ देणार नाही आहे, कारण माझ्या एका चुकीमुळे किंवा माझ्या एका ह्याच्यामुळे मधुभाऊ जेलमध्ये ऑलरेडी बराच काळ सडलेले आहेत.
फायनली रविराज आणि अर्जुन यांचं ठरतं आणि मग आता रविराज अर्जुनला हे पण सांगतात की मधुभाऊंना घेऊन जा आणि काय ठिकाण आहे ते मधुभाऊंना दाखव, कारण कोर्टामध्ये बऱ्याचशा उलट्या सुलट्या गोष्टी त्याच्यावरून विचारल्या जातील. मग ज्या वेळेला मधुभाऊंना आता इकडे आणण्यात येतं, अर्जुन सांगतो तुम्ही सांगू शकाल का की आश्रमाचा या भागामध्ये काय, तर त्यावेळेला ती जी बॉडी सापडलेली असते तो भाग मुळातच आश्रमामध्ये येतच नसतो. मधुभाऊ म्हणतात मुळातच आपला जो सातबारा आहे ना आश्रमाचा त्याच्यामध्ये हा भाग येतच नाही. बरं, आता मधुभाऊंनी हे सांगितल्यावरती इकडे घरचा ड्रामा असा तडाख्यात सुरू होतो. रविराज आलेले असतात आणि घरी आल्यावरती रविराज सांगतात तन्वी तुझा खेळ संपलेला आहे, तुझा खेळ संपलेला आहे आणि या सगळ्यामध्ये त्यावरती रविराज सांगायला लागतात तू या सगळ्या प्रकरणात सामील आहेस ना, जी काही डेड बॉडी सापडली त्यात तुझी इन्व्हॉल्वमेंट आम्हाला कळलेली आहे आणि मी कोर्टात साक्ष देणार आहे. यावरती मग आता अश्विन म्हणतो रविराज काका काय बोलताय, पूर्णाजीला पण धक्का बसतो. रविराज तुम्ही आपल्या मुलीवरती असा आरोप करताय? रविराज म्हणतात हो, कारण मी हिचं आणि महिपतचं बोलणं ऐकलंय, माझ्याकडे पुरावा आहे आणि त्यातच प्रतिमाने सुद्धा हिला खुनाबद्दल बोलताना ऐकलेलं आहे आणि त्यामुळे हे पुरावे आपण इग्नोर करू शकत नाही. इतक्या खालच्या पातळीला माझी मुलगी जाईल असं मला कदापि सुद्धा वाटलं नव्हतं, पण माझी मुलगी इतक्या खालच्या पातळीला गेलेली आहे. त्यावरती मग आता ते सांगायला लागतात आत्ताच्या आत्ता मी पोलीस बोलवतो, चल जेलमध्ये. मग प्रियाची भंबेरी उडते. त्यावरती प्रिया म्हणते नाही बाबा असं काही नाहीये, मी सगळं सत्य सांगते. रविराज म्हणतात बोल, आत्ताच्या आत्ता खरं सांग, जर का खरं नाही सांगितलंस ना तर तुला इथून आत्ताच्या आत्ता उचलेन आणि मी पोलीस स्टेशनला नेईन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागते प्रिया नाही बाबा हे मी काहीच नाही केलेलं आहे, त्या हरीशला फक्त आणि फक्त महिपतने मारलंय, माझा याच्यात काही हा अधिकार नाही आहे किंवा माझा काही याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नाही आहे आणि हे सगळं दामिनीने केलेलं आहे. दामिनीने या सगळ्यामध्ये आता मात्र हे प्रकरण उकरून काढलंय मधुभाऊंना अडकवण्यासाठी, बाकी मला काहीच माहिती नाही आहे. यावरती आता रविराजांच्या समोर सत्य असतं. रविराजांनी प्रियाचं सगळं बोलणं रेकॉर्ड केलेलं असतं. तोपर्यंत इकडे मधुभाऊंना हे दोघंजणं चौकशी करत असतात आणि मधुभाऊंना काय सत्य काय खरं यावरती मधुभाऊ सांगतात त्याने आश्रमामध्ये ज्या वेळेला आता साक्ष दिली त्यावेळेला मी तर जेलमध्ये होतो आणि हे सुद्धा नोट केलं जातं. अर्जुनला हा हातात खूप मोठा क्लू मिळतो, कारण ज्या वेळेला आता हरीशने साक्ष दिली तेव्हापासून मधुभाऊ जेलमध्येच आहेत, मग त्यामुळे मधुभाऊ कसा खून करू शकतील. आणि ही मोठी टीप आता अर्जुन रविराजांना देतो. रविराज आता प्रियाला निघताना धमकी देतात, तू आत्तापर्यंत जी काही कारस्थानं केलीस ना त्याच्यातून तू वाचत आली असशील कदाचित, पण आत्ता आत्ता मी तुला सोडणार नाहीये. जे काही चाललंय ना तुझे हे कुरघोडी हे धंदे हे सगळे सगळे आता बंद कर. जे काही सत्य आहे ते सांग, हे अर्धसत्य सांगितलेस, पुढचं सत्य शोधून घ्यायला मी इकडे येणार आणि त्यावेळेला तुला सगळं सत्य सांगावंच लागेल. असं म्हणत मग मात्र रविराज तिकडून दामिनी आणि महिपतला धडा शिकवायला निघ. असं म्हणत रविराज तडक निघतात ते म्हणजे आता इकडे दामिनी. तोपर्यंत दामिनी आता इकडे महिपतला कॉल लावते. महिपतला कॉल लावल्यावरती मग आता इकडे लगेच त्यावरती दामिनी सांगते, शिखरे, आता कोर्टात तारीख लागलेली आहे आणि कोर्टामध्ये तारीख लागलेली असताना आता आपल्याला बाकी सगळं आता सत्य करायला पाहिजे. आणि त्यावरती आता इकडे ती विचार करते आणि ती सांगते की मला तुम्ही सगळं सत्य ज्यावेळेला सांगाल तेव्हाच मला समजणार आहे, तुम्ही त्याला कधी मारलं, काय मारलं. त्यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच इकडे महिपत, ठीक आहे मी तुम्हाला भेटायला येतो आणि भेटायला आल्यावरती मग आता आपण सगळं बोलूया, असं म्हटल्यावरती त्यांची आता भेट ठरणार असते. पण त्याच आधी रविराज इकडे येतात आणि ते दामिनीला सांगतात, दामिनी मॅडम, मी खरं तर तुमचा खूप रिस्पेक्ट करत होतो, काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला खूप मानत होतो. यावरती दामिनी म्हणते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे रविराज? यावरती रविराज म्हणतात, तुम्ही ना एक गोष्ट विसरलेला आहेत, महिपत शिकरे यांनीच त्या आता हरीशला मारले आणि ते माझ्याकडे पुरावे आहेत. मी खरं तर तुमची सनदच रद्द करणार आहे, कारण तुमची सनद रद्द करून तुम्हाला न्याय मिळवून देणार मी. ज्या गोरगरिबांना तुम्ही आता अन्याय करताय ना. दामिनी म्हणते, म्हणजे काय? रविराज सांग, कसं आहे ना दामिनी मॅडम, जे काही तुम्ही केलं ते मला समजलेलं आहे, कारण मुळातच ज्या वेळेला खून झाला ना त्याच वेळेला आता इकडे महिपत शिकरे बाहेर होते, पण त्याच वेळेला मधुभाऊ आत होते. मधुभाऊंना आत टाकल्यावरती मगच मात्र आता इकडे लगेचच मधुभाऊ आत असताना हरीशचा खून झालाय आणि हे सिद्ध करायला वेळ नाही लागणार. आणि त्यावेळेला मी आता वकील होतो आणि त्यावेळेला मला आता हरीश भेटले होते. हरीशने भेटत मला पुरावे दिले होते की मधुभाऊंनी काही केलेलं नाही आहे, तर महिपत शिकरे त्यांना धमकवतोय आणि त्यामुळे त्यामुळे आता तुम्ही चांगल्याच अडकलेल्या आहात. यावरती दामिनी म्हणते, काय बोलताय तुम्ही, असं शक्य नाही आहे, मी काहीही केलेलं नाही आहे. त्यावरती आता रविराज सांगतात, तुमचे तुमचे जसे हे आहेत ना हेर, तसे आता माझेसुद्धा हेर आहेत आणि त्यावरती तुम्ही जसा आता माणसाला पाठवलं ना त्यावरती मी सुद्धा अशी माणसं पाळून ठेवलेली आहेत आणि मला पण कळतं पोलिसांना टीप कधी दिली जाते, पोलिसांना कोण टीप देतं, अचानकपणे पोलिसांना टीप मिळत नसते, ही गोष्ट मला सुद्धा माहिती आहे. त्यामुळे तुम्ही विचार करा काय चुका तुम्ही केल्यात त्या, असं म्हणत रविराज तिकडून निघून. आता दामिनी महिपतला बोलवते. महिपतला बोलवल्यावरती शिकरे, काय आहे हे सगळं? म्हणजे शिकरे तुम्ही काय केलं हे मला माहीत नाही आहे, पण या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे अडकलेली आहे. तुम्हाला समजतंय का? या सगळ्यामध्ये तुम्ही आता मला अडकवलेत, कारण त्यावेळेला मधुभाऊ आतमध्ये होते, हे सत्य तुम्ही का नाही सांगितलं? यावर महिपत म्हणतो, तुम्ही कुठे मला विचारलं? तुम्ही काय विचारलं, काय बोललात, काय केलं तुम्हाला तुमचं माहिती, मला याच्याबद्दल काहीही माहिती नाही आहे. तुम्ही मला अडकवू नका, मी हात वरती करेन, मला काही माहीत नाही आहे. तुमची सनद रद्द होऊ दे नाहीतर काही होऊ दे, असं म्हणत रविराजांनी एका झटक्यात तिघांना कामाला लावले. पहिली म्हणजे प्रिया, दुसरी म्हणजे दामिनी आणि तिसरा म्हणजे महिपत. आणि रविराज स्वतः आता या तिघांच्या विरुद्ध कोर्टात साक्ष देत तो सा हरीशचा पुरावा दाखवत, हरीशचा खून मधुभाऊ करूच शकत नाहीत, कारण एक पॉईंट ते जेलमध्ये होते, दुसरा पॉईंट मधुभाऊंच्या बाजूने साक्ष देण्यासाठी तो माझ्याकडे आला होता आणि म्हणूनच महिपतच्या विरोधात साक्ष असल्यामुळे महिपत हे कृत्य करतोय आणि मधुभाऊंना अडकवायला दामिनी हे कृत्य करते आणि यात साथ देणारी प्रिया. आता रविराज प्रियाला पण या सगळ्यात अडकवणार का हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार.